अनंतम वासुकम शेषम पद्मनाभम च कंबलम शंखपालम धृतराष्ट्रम च तक्षकम कालियम तथा. हे नऊ नाग आहेत. नाग देवता जे आहेत ना, ह्या पृथ्वीवर सगळं ज्ञान आलं ना अध्यात्माचं, हे नाग देवता आहेत. आपल्यासारखे होते, हुशार होते, बुद्धिमान होते, तपस्वी होते, मोठे मोठे. त्या लोकांनी आपल्याला हे ज्ञान दिले, त्या लोकांना आपण पळवून लावलं, त्या लोकांना पण मनुष्यांना त्रास दिला, शेवटी ते निघून गेले. अजून पण त्या नाग लोकांमध्ये देव आहेत. हे नागदेवता पृथ्वीवर ज्या लोकांनी प्रत्यक्षात हिमालयात बघितले ना, त्या लोकांना मी ओळखतो, स्वतः स्वतः ओळखतो की ज्यांनी स्वतः प्रत्यक्ष नागदेवताला, वासुकीला स्पष्टपणे, अनंतला अनंतला स्पष्टपणे डोळ्यासमोर हिमालयात बघितलेले एका गोळ्यामधून, ते मी बघितलेले, लक्षात घ्या. म्हणजे हे सगळं आहे. आणि नंतर हे साप जे आहेत ते आपण कसं आता वेस्टर्न कल्चर करू बघून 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 सगळ्या आता आपल्या इंद्रियामध्ये गुंतून गुंतून सर्वसामान्य माणसामध्ये खाली चाललोय, तसंच ह्या सापांचं जे फिरतात आता कोबरा वगैरे त्यांची आता अवस्था झालेली आहे. पण पतंजली महर्षी आहेत ना, हे पण एक नाग अवतार आहेत. नेटला चेक करा, खालचं शरीर सापाचं आहे, वरचं माणसाचं आहे त्यांचं. त्यांनी पतंजली सूत्र, आयुर्वेद जे काय बघ बघतो ते पतंजली इथल्या या जगातले नाही, ते नागा लोकांमधलेच आहेत.